आज जेवणामध्ये अशी काही भाजी होती बरं का, ती कोणती पुढे सांगतेच.
संध्या घे.
घ्या तुम्ही घ्या.
एक सेकंड.
फोटो टाकायला लावायचे इकडे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी संध्या. माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या सर्व गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम माझ्या सर्व गोडताईंना, मैत्रिणींना शुभ सकाळ. तर मैत्रिणींनो, आज उठायला थोडासा उशीर झालेला आहे. 5 वाजता उठायचं होतं, कारण थोडंसं मला बाहेर जायचं होतं. कुठे जायचं होतं ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. तर 5ला अलाराम कधी वाजून गेला ते लक्षातच आलं नाही आणि खूप थकल्यासारखं होतं आहे आता सध्या कामं जास्तीचे चालू असल्यामुळे. तर 5ला उठायचं तर 7ला जाग आली. बाहेर बघितलं तर खूप असा पाऊस झालेला होता. रात्री झाडून वगैरे घेतलं, त्याच्यानंतर ब्रश केला, चहा करून पिला, यांचा पण चहा करून दिला. आता त्याच्यानंतर सगळ्यात पहिले म्हणजे बाहेर जायचं असल्यावर आपल्याला टिफिन हा करावाच लागतो. म्हणून मी इथं भोपळ्याची भाजी केली, चपात्या केल्या, थोडेसे भांडे घासले आणि कपडे मात्र धुवायचे राहू दिले होते. तर कपडे जर धुत बसले असते तर आपले साहेब निघून गेले असते आणि मला थोडंसं अर्जंटली जायचं होतं साहेबांसोबतच. साहेबांसोबत गेलं म्हणजे थोडंसं बरं राहतं, होणारे कामं पटपट होतात. तरी पण उशीरच झाला होता. मामांचा कॉल आला होता, खूप उशीर केला तू, परंतु साहेब निघल्याशिवाय मला पण निघता येत नाही. आता साहेबांनी मला एका ठिकाणी म्हणजे मामांच्या घरी सोडलं. तिथून पुढे मामांच्या मुलाने मला नेलं, ते म्हणजे कुठे तर छान असं वातावरण आहे बघा. कशासाठी आलो पुढे ते सांगतेच मी तुम्हाला. त्याच्या अगोदर हे व्ह्यू म्हणजे वातावरण तुम्ही बघून घ्या.
फोटोग्राफर म्हणलं सप्तपदीला म्हणलं ते सात वचन राहते का, त्याला सांगितलं ते फुलाचं करा म्हणलं सात वचन.
फुलाचंच काय झालं कसे तुम्हाला सप्तपदीचं ते बाबा ते एकदम चांगलं सगळं. दादा ऐक ना, आपण कार्तिक निघतो ना पहिले, मग त्याला बी 11 वाजता जायचं, त्यांना विचार ना.
प्रॉपरली दात थोडंसं वरती बघ, या साईडला लुक ठेवा तुम्ही. हा बस, थोडं मान डाऊन थोडं. हा बस, स्ट्रेट लुक ठेवा एकदम. स्माईल ठेवा. एक सेकंड. थोडं ॲटिट्यूडमध्ये बस, थोडं स्माईल लावतो चेहऱ्यावर तुझ्या. हा बस, दादाकडे बस, स्माइली फेस ठेव. एक सेकंड.
आता हे सगळं दृश्य बघितल्याच्यानंतर तुमच्या लक्षातच आलं असेल की फोटोशूट झालं. हो, बरोबर बरं का. आता हे आमच्या लाडक्या बहिणीचं म्हणजे लाडक्या नवरीबाईचं फोटोशूट झालं बरं का. ह्या व्हिडिओला जवळपास 5-6 दिवस झाले, परंतु एडिट करणं, व्हॉइस ओव्हर लावणं थोडंसं राहिलं होतं आणि थोडंसं भाऊबीज वगैरे पण राहिली होती माझी, ती पहिले करून आणली. म्हटलं चला पहिले आता हा व्हिडिओ अपलोड करायला काही हरकत नाही. नवारीवरचे फोटोशूट तर झाले होते, आता चेंज वगैरे करून घेतलं कारण घागऱ्यावरचे फोटोशूट राहिले होते. घागरा पण घातला, त्याच्यानंतर फोटोशूट झालं. या फोटोवाल्यांचं अवघड असतं बाबा, जेवढं बायको नवऱ्याचं ऐकत नाही, नवरा बायकोचं ऐकत नाही, एवढं यांचं ऐकावं लागतं. अशी पोज द्या, तशी पोज द्या, नाही जर पोज दिली तर फोटो बिघडण्याची शक्यता असती, त्यांचं हे ऐकावंच लागतं. घागऱ्यावरचे फोटोशूट झाले, त्याच्यानंतर इथं जाम भुका लागल्या होत्या. तोपर्यंत मामा पण आले होते. मामानी छान इथं असा नाश्ता आणला.
कचोरी, सॉस, पाव, भजे आणि जिलेबी हे सगळं तर माझ्या आवडीचं आहे आणि आवड असो नसो भूक लागल्याच्या नंतर सगळं काही जातं बरं का पोटात.
त्याचा दोरा कुठं टाकला यांनी? संध्या घे.
आता हे खाल्ल्याच्या नंतर छानपैकी अजून ज्या फोटो वगैरे होते त्यांचे राहिलेले होते फोटोशूट वगैरे करून घेतलं.
घ्या ना घे.
एक दोन व्हिडिओ केले. याच्यातल्या 5-6 ज्या पोज आहे त्या मी पण सांगितल्या बरं का. आणि इथे मात्र मला कौतुकाची थाप मिळाली आमच्या मामांश्रीकडून. आता मोठ्या गर्वाने आमच्या मामांनी सांगितलं की ही माझी आहे भाची सून आणि भाची सून आहे एक यूट्यूबर. यूट्यूबर होण्याचं किती फायदे आहे बघा, म्हणजे काही का असेना त्यांना माझ्यावर गर्व वाटला थोडासा.
पहिले बसून घ्या.
आणि जे व्हिडिओ वगैरे आहे, आता ह्या ज्या पोज आहे समोर बघताय, ह्या मीच सांगितल्या होत्या त्यांना, तर बरं वाटलं, थोडंसं छान वाटलं.
कणकं ठेवून कोणत्या कणकं ठेवा, एकच कणकं
शेवटी फायनली फोटोशूट झालं, यांची इथं चर्चा झाली, तो पण व्हिडिओ शूट केला. आम्ही तर मात्र फोटो वगैरे काही काढले नाही, कारण आम्ही मेकअप वगैरे का केलेला नव्हता. फोटोग्राफर गेले, तिचे मिस्टर म्हणजे नवरदेव गेले. त्याच्यानंतर आम्ही आता निघालो मात्र घरी. घरी गेल्याच्या नंतर पण अजून एका ठिकाणी जायचं होतं, ते कुठे मी तुम्हाला पुढे सांगतेच. आता अशा प्रकारे मामा तर गाडी घेऊन आले होते, त्यांची स्वतःचीच गाडी आहे. मामाना मामीना मला तुम्ही बघितलं दादा डोसा जिथं आहे TV centre तिथे मी उतरले. त्याच्यानंतर घरी आले. घरी येऊन लगेच मी साडी वगैरे चेंज केली. बॅग मात्र माझी आमच्या स्वातीबाईंना, स्वाती सध्या आलेली भाऊबीजीला, स्वातीबाईंना भरून ठेवलेली, तिला मी फोनवर सांगितलं होतं लाडू चिवडा वगैरे भरून ठेव. आता माझी भाऊबीज पण राहिलेली होती, मला कालच जायचं होतं 5 वाजता मुक्कामी, परंतु फोटोशूट असल्यामुळे मला पहिले हे पण अर्जंट होतं ते पण अर्जंट होतं. मी माझी तयारी केली. त्याच्यानंतर आम्ही परत त्याच गाडीत म्हणजे मामांसोबतच आम्ही परत निघाले माहेरी. आता त्यांचं गाव आणि माझं माहेर एकाच रूटला आहे, त्याच्यामुळं मी त्यांच्यासोबतच परत गेले. तर अशा प्रकारे तिथं म्हणजे जे कार्यालय आहे जे त्यांनी लॉन्च ठेवलेलं आहे लग्नासाठी, तर ते पण आम्ही म्हणजे बघून वगैरे घेतलं. थोडंसं त्यांना डिझाईन वगैरे जे डेकोरेशन आहे ते बदलायचं होतं म्हणून तिथं उतरलो, ते बघितलं. त्याच्यानंतर हा जो रस्ता आहे सासरचा, माहेरचा आणि मामी सासऱ्यांच्या गावचा एकच रस्ता आहे माझा. खरंच मी नशीबवान आहे, माझं सासर, माहेर आणि मामी सासऱ्यांचं गाव हे मात्र सगळे जवळजवळ आहे. तर अशा प्रकारे प्रवास झाला. प्रवासाच्या नंतर मी फायनली 3 वाजता मी माहेरी पोहोचले. ते म्हणजे कशासाठी, भाऊबीजेसाठी. आता भाऊबीज थोडीशी उशिराच झालेली आहे. आता स्वातीचं लग्न झाल्यापासून माझी भाऊबीज थोडी 1-2 दिवस लेट होते. पहिले भाऊबीजीच्याच दिवशी जायचे. इथं पोचले, करदोडे काढले, काढायला गेले तर एवढा कसा गुंता झालेला होता. करदोड्यांचा गुंता झाला की माझ्या वडिलांची आठवण येते, ते खूप म्हणायचे करदोड्याचा गुंता करू नका, आणि कसाही गुंता असला करदोड्याचा तर माझे वडील हे मात्र काढून द्यायचे. परंतु आज वडिलांची जागा काकांनी घेतली, तर काकांनी छानपैकी इथं करदोड्यांचा मला गुत्ता काढून दिला. खूप असा गुंता झालेला होता, तो गुंता काढून दिला. त्याच्यानंतर मी सगळ्यात पहिले काकांना ओवळलं. हे माझे आहे काका. काका म्हणजे वडिलांसमान, आणि वडिलांसमान म्हणता येणार नाही, लहानपणापासून त्यांनी लहानसं मोठं केलं तर वडिलांचीच जागा आहे त्यांना.
तर अशा प्रकारे मी त्यांना अगोदर ओवाळून घेतलं. काकू तर घरी नव्हती, काकूंना सांगितलं होतं की दुसऱ्या दिवशी ये मुक्कामी आणि घाई गडबडीत येऊ नको. परंतु कसं झालं, थोडंसं कामात काम कामात काम करावं लागतं आणि स्वाती पण होती घरी, त्याच्यामुळं मुक्कामी वगैरे राहण्याचे काही चान्सेस नाही आहे. तर अशाच प्रकारे आता इथं काकांना ओवाळून घेतलं. आता काकांना ओवळलं, काकाच्या दोन्ही मुलांना ओवळलं, म्हणजेच माझे काकांचे दोन जे मुलं आहे ते दोघं भाऊ आणि हे तिघं भाऊ, असे टोटली मला 5 भाऊ आहे. मला ह्या पाचही भावात जुदा भाव करता येत नाही, सगळ्यांना सारखंच धरावं लागतं. काकाचे जरी असले तर मला सक्क आणि चुलत असं काही करता येत नाही, कारण लहानपणापासून मी जेव्हा 3 महिन्याचे होते तेव्हापासून काकांनी सांभाळ केलेला आहे. त्याच्यामुळं सख्या भावांपेक्षा मला यांच्यात म्हणजे खरंच अंतर वगैरे देता येत नाही, तर यांना जास्त हे करावं लागतं. आणि 5 जे भाऊ आहे त्यांना मला सारखंच धरावं लागतं. अशा प्रकारे यांना ओवाळून घेतलं. आता इथं पण मात्र जे आता सकाळपासून तर फोटोशूटच चालू होतं. इथं पण आमचे फोटोग्राफर होते, ते म्हणजे माझ्या काकाचा मुलगा मोठा, त्याला ओवाळणं झालं होतं. आता त्याचे काही फोटो व्हिडिओ केले नाही, त्यांनाच आमचे फोटो व्हिडिओ केले. त्याच्यानंतर तिकडलं ओवाळणं झाल्याच्या नंतर आता मला वडील नाही आहे, तर वडिलांच्या फोटोला पण ओवाळून घेतलं. आईंनी मात्र लगेच साड्या टाकल्या आमच्या तिघी बहिणीच्या. लहानी बहीण काल परवापासून आलेली होती, मलाच थोडासा वेळ झाला, तर आई म्हणे तुला जी आवडेल ती ने. आता आवडण्यासारखं यात काही नव्हतं, छान होत्या साड्या आणि कलर वगैरे एकदम सारखेच होते, फक्त ज्या वहिनींच्या आणि त्यांच्या होत्या तर रेट वगैरे सगळी सारखीच आहे, फक्त त्यांचे कलर जे आहे ते वेगळे होते आणि आमचे कलर वेगळे आहे.
हे साडी चमका अशी दाखव.
म्हणजे आमची तिघी बहिणी सेम, त्या तिघी जावा सेम. तर अशा प्रकारे मी एक साडी घेऊन टाकली. त्याच्यानंतर छान दिसते का मला तुम्ही सांगा. आता हा व्हिडिओ माझ्या लहान्या बहिणीने केला बरं का.
पेटी द्यायला साडी घेऊन कशा काढल्या पाहिले?
छान आहे ना? तर साडी वगैरे घेणं झाली, गप्पा झाल्या. त्याच्यानंतर 7-8 मैत्रिणी पटपट आल्या, फोटो काढले, आम्ही गप्पा छप्पा मारल्या. त्याच्यानंतर 6 वाजता मामा परत आले, मामा आणि मामी परत आल्याच्यानंतर त्यांच्यासोबतच मला वापस जायचं होतं. जाण्याची तर इच्छा नव्हती, असं वाटत होतं 1-2 दिवस राहावं ज्यावेळेस मैत्रिणी वगैरे आल्या तर, परंतु नको, परत आपल्याला घरी जायचंच होतं. तर घरी जाताना आता ह्या एरियात म्हणजे फुलंब्री तालुक्यातून जे जर सबस्क्रायबर आहे त्यांना हे म्हसोबा म्हणजे खांडीतला म्हसोबा म्हणून ओळखलं जातं, चौक्याचा म्हसोबा. तिथं आम्ही दर्शन घेतलं, पावत्या पण फाडल्या, मामांनी पण पावती घेतली एक ओंकारच्या नावाने, त्याच्यानंतर मी पण समर्थाच्या नावाने एक पावती घेतली. आणि त्याच्यानंतर जवळपास असा काही अंधार पडला होता. आम्ही दर्शन घेतले, त्याच्यानंतर निघालो. तर थोडं पुढे आलो तर त्यावेळेस एवढी कशी गर्दी होती आणि ट्रॅफिक जाम झाली होती. आता ट्रॅफिक जाम झाल्यामुळे माझा असा काही अवतार झाला. इकडून जाताना बघितलं तर मग मी किती फ्रेश होते आणि फोर व्हीलरचा तसा पण प्रवास मला सहन होत नाही आणि त्यातल्या त्यात ट्रॅफिक जाम असल्यामुळे खूप घबराट गरमी वगैरे झाली आणि असा काही अवतार होऊन बसला. घरी यायला जवळपास इथं 7 वाजले. 7 वाजले तर आमचे साहेब आलेलेच होते. आता स्वातीबाईनं बाकीचं कपडे वगैरे धुतलेले होते. ती पण थोडंसं दुपारी काम आवरल्याच्या नंतर ती थोडंसं झोपली असेल, परंतु झोप लागल्याच्या नंतर तिला उठवायला कोणी नसल्यामुळे तिला काही लवकर जाग आली नाही. तिचे पप्पा ज्यावेळेस 7 वाजता आले त्याच वेळेस तिला जाग आली आणि तोपर्यंत ते आल्याच्या नंतर तर तोपर्यंत मी पण आले. मी आले, थोडंसं फ्रेश झाले, साडी वगैरे चेंज करून टाकली आणि पहिले कडक कडक चहा केला, तो चहा पिला. थोडंसं परत थोडंसं बसले. आता स्वाती म्हणे काय करू भाजीला, पण म्हटलं नको भाजी वगैरे काही करायची नाही, आता मीच काहीतरी करते. म्हणून मी इथं पटकन पीठ भिजवलं. आता भाजी करण्याची तर माझी अजिबात इच्छा नव्हती, तर म्हटलं चला लाडक्या बहिणीचे पैसे कधी कामा येणार आहे, म्हणून मी माझ्याजवळचे पैसे दिले समर्थजवळ आणि त्याला म्हटलं एक शेवभाजी आण किंवा पनीरची भाजी आण. आता तो गेला होता भाजी आणायला, तोपर्यंत मी इथं पीठ भिजवून घेतलं. साहेबांनी दूध आणलं होतं, ते दूध तापायला ठेवलं एका साईडला, भात पण करून घेतला आणि त्याच्यानंतर पीठ इथं छान भिजलं होतं. म्हटलं चला पटपट चपात्या करून घेऊ. गावाहून आलं ना खूप थकल्यासारखं होतं, काही करावंच वाटत नाही, परंतु काय करणार, स्वयंपाक तर हा करावाच लागणार आहे. भाजी जरी बाहेरून सांगितली परंतु चपात्या तर बाहेरून सांगता येणार नाही, तर म्हणून मी इथं चपात्या करून घेतल्या, भात करून घेतला, दूध तापून घेतलं. त्याच्यानंतर छानपैकी असा काही मेनू होता आज शॉर्टकटमध्ये. मी काही घरी बनवली नाही बरं का भाजी, तर अशी समर्थला शेवभाजी सांगितली, परंतु समर्थना व्हेज मराठा मिक्स अशी भाजी आणली होती छानपैकी. तर चला असो, आजचा व्हिडिओ फोटोशूट भाऊबीज तुम्हाला जर आवडलीच तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. आणि आता आम्ही जेवतो, तुम्ही सुद्धा जेवायला या. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.